आम्ही इकडे काही नेते किंवा काही काही म्हणतात, आम्ही त्यांना घाबरत नाही आणि आमची महिला तर मुळीच घाबरणार नाही. घाबरणार का?
माझं प्रॉमिस आहे, माझी गॅरंटी, एकदा इथे आले परत जाणार नाही कार्यक्रम संपल्याशिवाय.
सर्वप्रथम इकडे उपस्थित महिला या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. कुठेतरी माझं एक नशीब आहे, तुमच्यासारख्यांची साथ ही माझ्या जोडीला आहे.
शिजवते काचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा, कानावर नाचा रोज, रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाढावर. जीव तुझा भाग्याभरी रोज होई भाजी वर, भिडकीला भिडणारी आगर.
मनोरंजन करण्यासाठी चांगले कार्यक्रम घडवतो. आम्ही चांगले लोकांसाठी, जिकडे लोकांचे समस्या आहे तिकडे आम्ही त्यांना समस्या त्यांचे कसे दूर होतील हे बघतो. पण आम्ही जेव्हा कार्यक्रम आयोजन केला तेव्हा माझ्या महिला भगिनींना आहे ना, माझ्या प्रहार सैनिकांना प्रचंड त्रास झाला. तो त्रास कसा झाला? तुम्ही आमच्या इमारतीमध्ये यायचं नाही, तुम्ही तुमचं घर बघा, तुम्ही तुम्हाला काय भेटतं हे करून, तुम्हाला काय पैसे भेटतात, असं त्यांना ताने मारले गेले.
1, 2 and 3. शोधा शोधा, खाली बसून शोधलं तरी चालेल, उभं राहून शोधलं तरी. पहिला क्रमांक, दुसरा क्रमांक.
आज ह्या महिलांनी सगळे इकडे आले आणि एक चांगल्या याच्याने उत्साह आला. तसंच तुमचेही कधी काही समस्या असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करा, हीच माझी तुमच्याकडे विनंती आहे. तुम्ही आम्हाला मतदान द्या किंवा तुम्ही आमच्या जोडीला फिरा की नका फिरा, पण आम्ही भुकेले आहेत. ते कशासाठी? पैशांसाठी आहेत ना. आम्ही कामाचे भुकेले आहेत. आम्ही सर्वसामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे त्याचे भुकेले आहेत आम्ही.